आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नामपूरवासियांच्या सेवेत सुसज्ज असे व स्वादिष्ट घरगुती असे दीपवंदना भोजनालय. प्युअर व्हेज, व्हेज मेसचे डबे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. प्रोप्रा आशा खैरनार. ठिकाण मालेगाव रोड, भामरे हॉस्पिटल, नामपूर. दहिवड उमराणे महामार्गावर वाहनांचा प्रचंड वेग वाढल्यामुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ही बाब अत्यंत चिंताजनक होती. ही समस्या लक्षात घेऊन छत्रपती शिवस्मारक दहिवड ते उमराणे या मार्गावर आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधक स्पीड ब्रेकर बसविण्यात आलेत. माननीय प्रशांत उर्फ चंदुदादा विश्वासराव देवरे तसेच इंजिनियर किरण कहांडळ साहेब यांच्या सहकार्याने हे काम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. यासोबतच आदिवासी वस्ती असलेल्या एकलव्य नगर परिसरातही संभाव्य अपघातांचा धोका ओळखून गतिरोधक टाकण्यात आले. या उपक्रमामुळे वाहनांचा वेग नियंत्रित होऊन पादचारी, शालेय विद्यार्थी तसेच स्थानिक नागरिकांची सुरक्षितता अधिक भक्कम होणार आहे. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांनी सावधगिरी बाळगून नियमांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. या कामाबद्दल श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष, ग्राम विकास समिती दहिवड, तसेच श्री प्रेमनाथ देवरे, अध्यक्ष, तंटामुक्त गाव समिती दहिवड यांनी समाधान व्यक्त केले. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र, उपसंपादक वामन शिंदे, बागलान.